नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या 30 एकर ऊसाच्या फडाला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मोठ्या प्रमाणात ऊस जळाल्याने शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाले. या आगीचा जनावरांना धोका निर्माण झाल्याने शेतकऱ्यांनी जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्यात आली. शर्थीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. हालोंडी गावाशेजारी नदीकडील भागात घुमाई बंधू व किरण पाटील यांची जवळपास 30 एकर आडसाल ऊसाची लावण असून या ऊसाच्या फडामधून उच्च दाबाची विद्युत तार गेली असून आज मंगळवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास वाऱ्यामुळे या तारा एकमेकांना स्पर्श होऊन शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केल्याने बघता बघता जवळपास 30 एकर ऊसाचा फड जळून खाक झाला. ही आग लागल्याचे समजताच गावातील नागरिक व स्थानिक शेतकरी बाबासो घुमाई, गुंडा पुनगोंडा पाटील, वर्धमान बेळंकी, उत्तम कांबळे, सुनील कांबळे, महावीर कांबळे, रुपेश सागर, अजित घुमाई, श्रीधर घुमाई, सुकुमार घुमाई, सचिन घुमाई, बच्चन धनवडे, कार्तिक डोणे यांनी धाव घेऊन आगीवर पाण्याचा व ऊसाच्या वाड्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. पण शेजारीच घुमाई बंधूंचे जनावरांचे 3 गोठे असल्याने या आगीची झळ जनावरांना लागणार असे निदर्शनास येताच गोठ्यातून जनावरे बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलवण्यात आली. या लागलेल्या आगीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. हा जळालेला ऊस शेतात पडत राहून अधिक नुकसान होण्याअगोदरच साखर कारखान्याने या शेतकऱ्यांचा जळालेला ऊस त्वरित घेऊन जावे अशी शेतकरी मागणी करत आहेत.